राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण केंद्र सरकारने देशातील कांदा निर्यातीवर जी बंदी लावली होती ती मित्रांनो आता हटवली आहे. गृहमंत्री माननीय श्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीत देशातून तात्काळ तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. केंद्र सरकारने आठ डिसेंबर रोजी कांद्याचे दर नियंत्रणात आणण्यासाठी कांदा निर्यात बंदी लागू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार पुढील आदेश येईपर्यंत एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत निर्यात बंदी राहणार असल्याचे सरकारने आपल्या तत्कालीन आदेशात म्हटले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे आता सरकारने ही निर्यात बंदी मागे घेण्याचा निर्णय घेतला असून माननीय श्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाच्या बैठकीत तात्काळ तीन लाख टन कांदा निर्यात करण्यास मंजुरीही देण्यात आली आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेताना असे म्हटले आहे की गुजरात आणि महाराष्ट्र बाजार समित्यांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत आहे आणि मग याच पार्श्वभूमीवर हा निर्णय हा घेण्यात आला आहे. त्यामुळे मित्रांनो, आता लवकरच कांदा दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतला आहे अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगला निर्णय आहे. तुमचं याबद्दल वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.